स्वामित्व योजनेच्या धर्तीवर पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या तेवीस गावांपैकी खराडी गावातल्या सुमारे बारा हजार गावांची मिळकतींची माहिती अत्याधुनिक ड्रोन तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं घेण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे जमाबंदी भूमी अभिलेख आयुक्त सुहास दिवसे यांनी दिली आहे. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. येत्या सहा आणि सात फेब्रुवारीला याकरता विशेष मोहीम राबवली जाणार आहे. यामध्ये गावाची बाह्यसीमा, ग्राउंड कंट्रोल पॉईंट निश्चित करण्यात आले आहे. वाद नसलेल्या मिळकतींना येत्या दोन तीन महिन्यात मिळकत पत्रिका देण्याची कार्यवाही केली जाणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. या मोहिमेदरम्यान या प्रयोगाला अंतिम स्वरूप येईपर्यंत तिथल्या मिळकतीचे सातबारा उतारे बंद होणार नाहीत, असंही सुहास दिवसे यांनी स्पष्ट केलं.
स्वामित्व योजनेच्या अंतर्गत पूर्ण राज्यामध्ये साधारणपणे चाळीस हजार गावामध्ये स्वामित्वाचं काम पूर्ण झालेलं आहे. सोळा हजार गावामधल्या नागरिकांना मिळकत पत्रिकेचं वाटप पण पूर्ण झालं आहे. जवळजवळ चोपन्न ते पंचावन्न टक्के मिळकत पत्रिका वाटल्या गेलेल्या आहेत आणि उर्वरित कामही या डिसेंबर अखेरी पूर्ण करण्याचं नियोजन आहे. या निमित्तानं हा एकदा सर्वे झाला की तो पूर्ण गावचा जो नकाशा तो फ्रीज फ्रीज होईल. त्याच्यामध्ये मी म्हणलं तसं की प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली कळेल आपले हद्द कुठली, एरिया किती, त्याचा जिओ रेफरन्स नकाशा त्याचा. आणि हेही it's a huge thing, म्हणजे ब-, मालकी हक्क एस्टॅब्लिश करण्याच्या दृष्टीनं.